आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड शिक्षण क्षेत्रामध्ये कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे मात्र महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद संघटनेच्या शिवाय राज्यातील कोणतेही शिक्षक अथवा पदवीधर मतदारसंघातील आमदाराने याबाबत आवाज उठवला नाही त्यामुळे शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार संपवण्यासाठी निर्धार करण्यात आला आहे भ्रष्टाचारमुक्त शिक्षण क्षेत्रासाठी एकच निर्धार शिक्षक मतदारसंघातून शिक्षक होणार आमदार पुणे शिक्षक मतदारसंघातून संघटनेचे पुणे विभागाचे कार्याध्यक्ष मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांचे नाव सक्षम उमेदवार म्हणून आघाडीवर आहे पुणे शिक्षक मतदारसंघातील सर्व जिल्ह्यांचा आढावा घेऊन उमेदवारी जाहीर करण्यात येणार आहे अशी माहिती महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद संघटनेचे प्रांत अध्यक्ष वेणुनाथ कडू यांनी दिली मिरजमध्ये आयोजित करण्यात आलेल्या शिक्षकांच्या निर्धार मेळाव्यानंतर प्रांत अध्यक्ष वेणुनाथ कडू हे पत्रकारांशी बोलत होते महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग व सांगली जिल्हा ग्रामीण सांगली मिरज कुपवाडा महानगरपालिका क्षेत्र यांच्या वतीने पुणे विभाग शिक्षक मतदारसंघ विधान परिषद निवडणूक दोन हजार सव्वीस निमित्ताने भव्य शिक्षक निर्धार मेळावा मिरज येथील शेतकरी भवन येथे घेण्यात आला पुणे शिक्षक विधान परिषद मतदारसंघातून पुणे विभागाचे कार्याध्यक्ष मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे हे निवडणूक लढवण्यास इच्छुक असून निवडणूक लढवण्याची त्यांची तयारी केली आहे आणि त्यांचं नाव आघाडीवर आहे राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पवित्र हेतूने शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघ तयार केला यापूर्वी शिक्षक मतदारसंघातून शिक्षक आमदार निवडून येत होता मात्र राजकीय पक्षांच्या घुसखोरीनंतर धनदांडगे आणि शिक्षण क्षेत्राचा संवर्धन असणारे लोकसुद्धा या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी येऊ लागले त्यामुळे राज्यात शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार वाढला आहे मात्र शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचाराच्या बाबत शिक्षक आमदार किंवा पदवीधर आमदारांनी कोणत्याही प्रकारचा आवाज विधिमंडळात उठवला नाही फक्त महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद संघटनेचे आमदारच भ्रष्टाचार विरोधात लढा देत आलेले आहेत माजी आमदार भगवानराव साळुंके यांच्यासारखे स्वच्छ चारित्र्य असणारे आणि भ्रष्टाचाराला विरोध करणाऱ्या शिक्षक उमेदवारालाच उमेदवारी देण्याचा निर्धार संघटनेने केला आहे असेही प्रांत अध्यक्ष वेणुनाथ कडू यांनी सांगितले मिरजेत यशस्वीरित्या संपन्न झालेल्या शिक्षक मेळाव्यासाठी प्रांत अध्यक्ष माननीय वेणुनाथ कडू कार्यवाह्य राजकुमार बोनकिले कोषाध्यक्ष राजेंद्र सुर्यवंशी माजी आमदार भगवानराव साळुंखे पुणे विभाग अध्यक्ष सुरेश राठोड उपाध्यक्ष विजयकुमार माने कार्यवाह बाळासाहेब चोपडे आदम सोमुजावर ए बी एस आर एमच्या सहप्रमुख प्राध्यापक डॉक्टर सुजाता कुलकर्णी प्रांत सदस्य बजरंग शिंदे महानगर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्राचे संघटन मंत्री बाळासाहेब कणकेसर मिरज सांगली, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे क्षेत्राचे अध्यक्ष नवनाथ लाड आणि सर्व प्रांत कार्यकारिणी सदस्य विभाग कार्यकारिणी सदस्य सांगली जिल्हा ग्रामीण सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्र सर्व कार्यकारिणी सर्व तालुका अध्यक्ष कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते नमस्कार महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभागाचा या ठिकाणी नोव्हेंबर दोन हजार सव्वीसमध्ये या ठिकाणी पद मतदारसंघाची जी, जी निवडणूक होती या निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी सांगली जिल्ह्याचा हा निर्धार मेळावा आज या ठिकाणी संपन्न झाला मू उद, मूळ उद्देश असा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पवित्र हेतूने हा मतदारसंघ स्थापन केला होता आणि गेली अनेक वर्ष या मतदारसंघावर शिक्षक प्रतिनिधी प्रतिनिधित्व करत होतं पण दुर्दैवाने या अलीकडच्या बारा वर्षामध्ये राजकीय पक्षांचा जो हस्तक्षेप या मतदारसंघावर झाला त्यामुळे या राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आता मागच्या तीन महिन्यापूर्वी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने हजारो कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार या शालार्थ आय डीच्या माध्यमातून शोधून काढला दुर्दैवाने जे अधिवेशन आता मुंबई इथं झालं या अधिवेशनामध्ये एकाही शिक्षक आमदाराने किंवा पदवीधर आमदाराने या विषयावर आवाज नाही परंतु आमचे या ठिकाणी आजपर्यंत झालेले शिक्षक परिषदेचे बावीस आमदार आहे यापैकी आदरणीय नागो काणारे यांनी हा प्रश्न उचलून धरला आणि राज्यातले जवळजवळ बावीस शिक्ष शिक्षणाधिकारी या प्रकरणामध्ये अडकलेले आणि म्हणून आज या भ्रष्टाचार निपटून काढण्यासाठी पुणे शिक्षक मतदारसंघातून भगवानराव साळुंकेंनी एकदा प्रतिनिधित्व केलं होतं त्याच पद्धतीने भविष्यामध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी आम्ही एका तरुणांना संधी देऊन या ही निवडणूक लढवणारे मागच्या वेळेला दुर्दैवाने आमचा अल्पमताने पराभव झाला पण या वेळेला मोठ्या निर्धाराने प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोळावा घेऊन या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आपल्याकडे सांगलीचा विचार करायचा म्हणा नागरगोदे सर हे एक सक्षम आणि गिरी आणि एक पंधरा पन्द, चौदा पंधरा वर्ष या ठिकाणी एक राज्याचं नेतृत्व करतात अशाच पद्धतीने सातारा सा सोलापूर इथूनसुद्धा नेतृत्व करणारे संपूर्ण या दोन तीन महिन्यामध्ये या पाचशे जिल्ह्यांचा आढावा घेऊन या ठिकाणी सक्षम उमेदवार आम्ही या ठिकाणी देऊ आणि एकमुखाने पाचही जिल्हे त्या उमेदवाराच्या पाठिंबा राहतील आणि त्याला निवडून आणण्यासाठी नक्कीच प्रयत्न करते सध्या आमचा राज्याचा प्रवास दौरा सुरू आहे आणि राज्याची प्रथा अशी आहे की पाचही जिल्ह्यांचा प्रवास करून कार्यकर्त्यांची मतं जाणून घेऊन या ठिकाणी थोड्याच कालावधीमध्ये हा उमेदवार आम्ही डिक्लेअर करण्यात दृष्टीने प्रयत्न करणार भ्रष्टाचार उघड उघड जो कुठं तरी चोरी छुप आता हो तुम्ही काही क्लिप पाहिले ते बेडसकर आणि शिंदे यांची तर आपल्या लक्षात येईल की ओपन राज्य करते कालचं आर्यचं प्रकरण शिक्षण मंत्र्यांच्या विरोधाचं इथं तो ओपन खुलाम खोला तो भ्रष्टाचार चालू आहे आणि शिक्षकाची लूट चालू आहे याच्या चा महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्रामुख्याने आवाज उठवणार आहे त्या ठिकाणी आज महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक निर्धार मेळावा या ठिकाणी आज संपन्न झालेला आहे या निर्धार मेळाव्यासाठी आमच्या शिक्षक परिषदेचे राज्याचे अध्यक्ष वेंद्रनाथ कोडूसर आणि सर्व राज्यातील सर्व पदाधिकारी पुणे विभागातील सर्व पदाधिकारी पाचशे जिल्हे सहा महानगरी आणि सत्तावन्न तालुक्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकत्र आले आम्ही आलेलो आहोत आणि आज या निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून ही निवडणूक कशा पद्धतीनं लढवली पाहिजे ही निवडणूक आपल्याला कशा पद्धतीने या निवडणुकीला परिषदेनं सामोरं गेलं पाहिजे याविषयी मार्गदर्शन या मेळाव्याच्या निमित्तानं आज झालेलं आहे या पाचवी विभागातून पाचवी जिल्ह्यातून या ठिकाणी जे सक्षम उमेदवार आहेत त्यांची चाचपणीसुद्धा आज राज्य कार्यकारिणी या ठिकाणी करते आहे आणि निश्चितपणानं या मतदारसंघातून पुणे विभागातून शिक्षक मतदारसंघातून शिक्षकच उमेदवार कशा पद्धतीनं देता येईल शिक्षकांच्या चळवळीतील शिक्षकांच्या नेतृत्व करणारा शिक्षकांच्या प्रश्नांची जाण भान ज्ञान असणारा उमेदवार कशा पद्धतीने दिला जाईल याविषयी या ठिकाणी चर्चा होणार झालेली आहे आणि या, या चर्चेतून निश्चितपणाने पुणे विभागातून महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद ही संघटना लढणार आहे त्यामध्ये कोणतीही शंका बळगण्याचं काही कारण नाही आणि निश्चितपणानं जे धनदांडे जे संस्थाचालक असतील मोठे किंवा इतर ज्या काही या ठिकाणी या क्षेत्रामध्ये घुसू पाहणारे शिक्षक मतदारसंघामध्ये घुसू पाहणारे राजकीय पक्ष असतील त्यांना रोखण्यासाठी साठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदे सक्षम आहे हेच या आजच्या निर्धार मेळाव्यातून आम्ही दाखवून दिलेला आहे